नमस्कार, मी सुहास पवार. MEN मराठी 24 तासमध्ये आपले स्वागत. सर्वसामान्यांचा विश्वास, MEN मराठी 24 तास. आमच्या MEN मराठी 24 तासला सबस्क्राईब करा, लाईक करून शेअर करा आणि बेल बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. येथे सकल banjara समाजाची सभा आयोजित करण्यात आली होती आणि या सभेमध्ये सर्व पक्षीय, सर्व संघटनांचे पदाधिकारी जमले होते. सकल banjara समाज या बॅनरखाली या ठिकाणी ही सभा झाली आणि या सभेमध्ये आपल्यासाठी बोलत आहेत गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर चव्हाण.
सद्गुरु sevalalmaharaj हरद करतो ह्यो, नायक काशीनाथ भियान हरद करतो ह्यो. आज yavatmal ये ठिकाणे परती जगेम रेरे जे से मार गोर भाईन म आठवण करतो ह्यो, तमने केदेरो छू की आयवाळे 29 सप्टेंबर, ये आरी जकोण 29 सप्टेंबर, 29/9/2025 रोजी सकल banjara समाजे सामुती ऑल महाराष्ट्र पूरे गोरूर विचारधाराती प्रेरित वेन आज yavatmal जिल्हामय आपणेन भव्य दिव्य असंख्य असो लाखो संख्येमय आपणेन मोर्चा काढेल छ. आपणेन मालम छ, स्वातंत्र्य व्हेन 79 वर्ष व्हेन आवगे, पण आत्ता आबेताणो आपणेन स्वातंत्र्य मळो कोनी छ. कती हमार बेटी बेटान शिक्षणे कंती वंचित छ, हमार याडी भेन सुरक्षित छे, हमार तांडा विकासे कंती कोसो दूर छ, आणि कतीतरी ये लोक उचेती आपणेन चॉकलेट दे देन नेहमी फसाते हिंडरे छ. आब वेळ छ, आज संधी आई छ, आज आपणेन ST कॅटेगरीमध्ये हैदराबाद गॅजेट लागू कर वेरे छ, आज वो नुसार आपणेन ST कॅटेगरीमा समाविष्ट करे सारू म मारे समाजेन कळकळेर विनंती कररो छू की जत छो स्वतःन गोर समजते ह्यो, सेवा भायार वंश समजते ह्यो, याडी मर्यामान मानते ह्यो, तो ये मोर्चान तम अवश्य आहो आणि स्वतःर नोंदणी करो। आणि आयवाळे दनेमा आतेर मुख्यमंत्री कोनी तो पंतप्रधानेन प्रश्न पड जाई चाय की ये गोरून समाळ तो कुण समाळ? म तमनेन कळकळेर विनंती केरो छू की तम जर स्वतःन गोर समजते ह्यो तो ये yavatmal मोर्चामाई सकल banjara समाजेर वतीती 29/9/2025 ठीक 11 वाजता यवतमाळेमाई केरी मान पान सन्मान प्रतिष्ठा जागेर जागेप सोडो, से पक्ष पार्टी जागेप सोडो, मारे सारू कोनी तो आयवाळे बेटी बेटा सारू तमे हमनेन एक जाग आणो लाग्य आणि ये प्रशासन दखाड देणो लाग्य की gormati बी काई छ. बोलो sevalalmaharaj की
तर हे होते गोरसेनेचे जिल्हाध्यक्ष किशोर चव्हाण. यांनी संघटना विसरून सकल gor banjara आणि सकल banjara समाज या बॅनरखाली सर्व banjara समाजांनी, बंधू भगिनींनी एकत्र या आणि हा मोर्चा न भूतो न भविष्यती असा करा, असे आवाहन या ठिकाणी केलेले आहे. यवतमाळमध्ये येणाऱ्या 29 सप्टेंबर 2025 रोजी सकल banjara समाजाचा महामोर्चा होत आहे आणि त्यासाठीच आज आपल्यासोबत होते किशोर चव्हाण. MEN मराठी 24 ताससाठी मुख्य संपादक सुहास पवार, yavatmal.